कोणी सांगू शकेल का हे कटलेट्स कशापासून बनले आहेत? हे आहेत हाय प्रोटीन सोयाबीन कटलेट्स. जेवढे दिसायला सुंदर तेवढेच खायला चविष्ट. जर तुमच्या घरात मुलं सोयाबीन खायला कंटाळा करत असतील तर ही ट्रिक वापरा, ते ओळखूही शकणार नाहीत की यात सोयाबीन आहे. आणि त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी कुकरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी वाटाणा घेतला आहे. 2 मीडियम साईजचे बटाटे सोलून चिरून घेतले आहेत आणि एक अर्धा वाटी कॉर्न घेतला आहे. याला आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. आता झाकण लावून आपण हाय फ्लेमवर याच्या 5 शिट्ट्या घेणार आहोत. आता कुकर गार होईपर्यंत आपण एका पातेल्यात पाणी घेऊ. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकू आणि 1 वाटी सोया ग्रॅन्युल्स टाकत आहे. तुमच्याकडे सोया ग्रॅन्युल्स नसले तर तुम्ही Soya Chunks टाकले तरी चालतील. आता याला आपण पाण्यामध्ये असेच 5 मिनिटं ठेवणार आहोत. बघा आता आपले सोया ग्रॅन्युल्स किती फुलून आले आहेत. आता याला आपण चाळणीमध्ये काढून घेऊ आणि आता हे सोया ग्रॅन्युल्स एका भांड्यात काढून घेऊ. आता यामध्ये आपण भरपूर पाणी टाकून याला स्वच्छ धुवून घेऊ. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. सोया ग्रॅन्युल्स पाण्यात चांगले धुतल्यामुळे त्याचा उग्रटपणा निघून जातो. आता आपण यामधलं पाणी चांगलं पिळून घेऊ. हे बघा किती कोरडे झालेत सोया ग्रॅन्युल्स. या पद्धतीने सर्व सोया ग्रॅन्युल्समधलं मी पाणी काढून घेतलं आहे. आता घरच्या घरी ब्रेड क्रम्स कसे बनवायचे आपण ती रेसिपी बघूया. यासाठी मी इथं 6 ब्राऊन ब्रेडचे स्लाइस घेतले आहे. तुम्ही व्हाईट ब्रेड घेतला तरी चालेल. आता याचे आपण असे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. तुम्हाला अजूनच पौष्टिक बनवायचे असेल तर तुम्ही इथं ब्रेडऐवजी बेसन पीठ तव्यावर भाजून ते सुद्धा यूज करू शकता आणि कटलेटवरती तुम्ही रवा वापरू शकता. आता आपले तुकडे झाले आहेत. आता मिक्सरमध्ये आपण हे थोडे थोडे तुकडे टाकून हे बारीक फिरून घेऊ. बघा या पद्धतीने आपल्याला मिक्सरमधनं फिरून घ्यायचे आहे. आता सर्व ब्रेड आपले मिक्सरमधनं काढून झाले आहेत. आता एका पॅनमध्ये आपण हा भुगा टाकून घेऊ. सुरुवातीला थोडी हाय फ्लेमवर आपण हा भुगा परतून घेऊ. थोडा भुगा परतत आल्यानंतर आपण फ्लेम लो करून घेऊ. एक 5 ते 10 मिनिटांनंतर बघा आपले ब्रेड क्रम्स छान कुरकुरीत झाले आहेत. तुम्ही हाताने दाबले तरी ते छान बारीक होत आहेत आणि आपले ब्रेड क्रम्स आता झाले आहेत. आता आपल्या इकडं कुकर पण गार झाला आहे आता आणि आपल्या भाज्या पण छान शिजल्या आहेत. बघा बटाटा किती छान शिजला आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये गार करण्यासाठी काढून घेऊ.
कुकरच्या भांड्यात पाणी न टाकता शिजवल्यामुळे भाज्यांमध्ये फार पाणी राहत नाही. आता ह्या भाज्या गार होईपर्यंत आपण इकडं 4 मिरच्या घेतल्या आहेत आणि थोडे अद्रकचे तुकडे घेतले आहेत. हे मिक्सरमधून आता आपण बारीक करून घेऊ. आता ह्या भाज्या पण आपल्या गार झाल्या आहेत. यामधील बटाटा आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि त्याला स्मॅश करून घेऊ. बघा किती झटपट आपला बटाटा स्मॅश झाला आणि कोरडा पण आहे. बघा किती छान स्मॅश झाला आहे. आता ह्या चॉपरमध्ये आपण कॉर्न आणि वाटाणा चांगला ग्राइंड करून घेऊ. जर तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा पल्स मोडवर याला बारीक करू शकता आणि याची जाडसर अशी पेस्ट तयार होते. आता याच ग्राइंडरमध्ये आपण एक अर्धा गाजर आणि एक शिमला मिर्च बारीक करून घेऊ. बघा किती छान बारीक झाले आहेत. आता हे सुद्धा या मिश्रणात आपण टाकून घेऊ. आता यामध्ये सोया ग्रॅन्युल्स टाकू, 4 चमचे कॉर्नफ्लॉवर, 4 चमचे ब्रेड क्रम्स, अद्रक लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा ब्लॅक पेपर, 1 चमचा पावभाजी मसाला, 1 चमचा चाट मसाला, 1 चमचा धना पावडर, मूठभर कोथिंबीर. आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यात मी मगाशी मीठ टाकायचं विसरली होती, यामध्ये आपण 1 चमचा मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यानंतर परत मी याला व्यवस्थित मिक्स करत आहे. आता याचे आपण छोटे छोटे असे कटलेट तयार करून घेऊ. बघा बटाट्याचा कमी वापर करून सुद्धा कटलेट छान वळत आहेत. मी याला लांबट गोल असा आकार देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही आकार देऊ शकता. बघा या पद्धतीने आता आपण सर्व कटलेट तयार करून घेतले आहेत. जवळजवळ या पिठापासून 16 ते 17 कटलेट तयार होतात. आता आपण एक स्लरी तयार करून घेऊ. त्यासाठी मी एका बाउलमध्ये एक अर्धा वाटी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे मैदा, चवीपुरता मीठ टाकलं आहे आणि यात पाणी घालून आपण आता याची स्लरी तयार करून घेऊ. चमच्याच्या साहाय्याने आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याला ही स्लरी फार पातळही नाही फार घट्टही नाही अशी तयार करायची आहे. आता या प्लेटमध्ये मी ब्रेड क्रम्स असे पसरून घेत आहे. इथं तुम्ही ब्रेड क्रम्सऐवजी कॉर्नफ्लेक्सचा चुरा किंवा रवासुद्धा यूज करू शकता. आता आपण तयार केलेले कटलेट एक एक घेऊन या स्लरीमध्ये टाकून घेऊ. स्लरीमधनं कूळ काढल्यानंतर याला आता आपण ब्रेड क्रम्सवर टाकू. ब्रेड क्रम्स आपण याला सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊ. बघा या पद्धतीने आपल्याला ब्रेड क्रम्स व्यवस्थित त्याला कव्हर करून घ्यायचे आहे. एक एक करत आपण सर्व असे कटलेट या ब्रेड क्रम्समध्ये घोळून घेणार आहोत.
बघा, या पद्धतीने आपले सर्व कटलेट आता तयार आहेत. आता एका कढईमध्ये मी भरपूर असं तेल घेतलं आहे. तेल गरम झाले की चेक करू आणि यामध्ये आता एक एक अशी कटलेट आपण या गरम तेलात सोडू. लक्षात ठेवा, आपल्याला हे कटलेट जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत त्याला टच करायचं नाही. तुम्ही जर याला डीप फ्राय न करता शॅलो फ्राय केले तर ते अजून हेल्दी होतील. बघा, कटलेट आपले छान आता गोल्डन ब्राऊन झाले आहेत आणि क्रिस्पी पण झाले आहेत. आता हे कटलेट आपण काढून घेऊ. आता हे सर्व कटलेट मी एका चाळणीमध्ये काढून घेत आहे. या प्रकारे आपण सगळे कटलेट तळून घेऊ. बघा, आपले गरमागरम आणि कुरकुरीत असे सोया व्हेज कटलेट तयार आहेत. हे तुम्ही पुदिन्याच्या चटणी किंवा टोमॅटो केचप सोबत सर्व करू शकता. बघा, बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट असे आपले कटलेट झाले आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.